झुणक्यासाठी लागणारं साहित्य हे डाळीचं पीठ घेतले, बेसन, कांदा, ठेचा, हिरवी मिरची एक चार ठेचून घेतले, कढीपत्ता, मोहरी, जिरं, हळदपुडी, हिंग. कढईमध्ये थोडंसं तेल घालते. तेल तापलं की मोहरी टाकून द्यायची. किंवा मोहरी असं तडतड चांगलं. मग याच्यात टाकायचं कढीपत्ता, ठेचा टाकून घेतले, जिरं, थोडीशी हिंग, कांदा टाकून त्याला चांगलं भाजून घ्यायचं. कांदा लाल सरळ गोल्डन कलर येईस्तोवर भाजून घ्यायचं, चांगलं मिक्स करायचं. थोडेसे टाकायचं मीठ, थोडीशी हळद, थोडी लाल तिखट. बेसन काय ह्याच्यातच टाकायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. या बेसनात अजवाईन घालते. पाणी थोडंसं टाकायचं, कोणचं बी टाका, थंड टाका आणि गरम टाका. गरम टाकलं ना गाठी होते, थंड टाकलं ना चांगलं असतं.
हे बघा, दहा मिनटं ओपन घेतल्यावर झाकून ना कुठं गाठे नाही काय नाही बघा, एक मस्त लागते असं जणूका. हे बघा, कुठे एक पण गाठे नाही. ज्वारीची भाकरी, जणूका, फोडलेला कांदा आणि मिरची. सांगा कसं आहे जेवण आज. या जेवायला सगळे.